काही मिनिटात अचूक शस्त्रक्रिया. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI तंत्रज्ञान आणि याचा वापर आता कॅन्सर, गुडघे प्रत्यारोपण, मूत्रपिंडाचे विकार, मेंदूचे आजार तसेच अतिदक्षता विभागांमध्ये ह्या तंत्राची मदत घेतली जाते. रोगनिदान, उपचार, रोग प्रतिबंध आणि वैद्यकीय संशोधन, आरोग्यसेवेच्या विविध पैलूंमध्ये याचा वापर केला जातोय. याचा वापर रोगांचा प्रसार रोखण्यासाठी, लोकांना आरोग्यदायी राहण्यास मदत करण्यासाठी केला जातोय. विविध प्रकारची ॲलर्जी आणि इतर श्वसन रोगांचा प्रसार रोखण्यासाठी ह्या तंत्राचा वापर केला जातोय. AI तंत्रज्ञानाचा वापर केल्याने नवीन औषधे आणि उपचार पद्धती विकसित केल्या जात आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आता रुग्णांवर शस्त्रक्रिया करता येणे शक्य झाले. या नव्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून CT scan, 3D image काढणे सहज शक्य झालं आहे. यामुळे रुग्णांचा अहवाल अधिक अचूक येतोय. यामुळे रुग्णांवर नेमका काय उपचार करायचा हे पटकन कळतंय. AI तंत्रज्ञानामुळे रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्याची 80 ते 90% योजना ठरलेली असते. त्यानुसार शस्त्रक्रिया कमीत कमी वेळेत करता येणे सहज शक्य झाले. आधी शस्त्रक्रियेसाठी रोबोटचा वापर करण्यात येत होता, परंतु आता AI तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात पुढे येऊ लागले. बऱ्याचदा शस्त्रक्रिया करताना अनावश्यक होणाऱ्या चुका किंवा प्रक्रिया या तंत्रज्ञानामुळे टाळता येणे शक्य झाले. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून गुडघा प्रत्यारोपण करणे सहज शक्य झालं आहे. आवश्यक उपकरणे, औषधांचे उत्पादन, संशोधन, चाचण्या, वितरण इत्यादी प्रक्रिया AIच्या माध्यमातून वेगळ्याच उंचीवर जात आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI याच्या आधारित Synchrony automatic real time motion synchronization तंत्रज्ञान असलेली आधुनिक प्रणाली उपचारांसाठी एक अचूक आणि सुरक्षित पर्याय ठरत आहे. फुफ्फुस, यकृत, गॅस्ट्रो इंटेस्टायनल आणि प्रोस्टेट कर्करोग यांसारख्या विविध कर्करोगांवर या माध्यमातून यशस्वी उपचार केले जाऊ शकतात. AI सिस्टीमच्या एका बाजूला एक एक्सरे पॅनल आणि दुसऱ्या बाजूला डिटेक्टर आहे. ही प्रणाली रेडिओथेरपीचा अविभाज्य भाग आहे आणि सिंक्रोनी रेस्पिरेटरी कॅमेऱ्याच्या मदतीने ट्युमरचे स्थान रिअल टाइम मध्ये ट्रॅक करता येते. AI टूलच्या माध्यमातून अतिदक्षता विभागामध्ये ठेवलेल्या रुग्णांना नेमकं कोणत्या बाबींची गरज आहे याचं महत्त्व कळते. त्यामुळे गंभीर आजारांचे निदान, त्यामुळे होणारे मृत्यू रोखण्यासाठी मदत होऊ शकते. याशिवाय शस्त्रक्रियेपूर्वी रुग्णांच्या संपूर्ण शरीराचं CT scan केलं जाते. रोबो अलाइन या सॉफ्टवेअरमध्ये त्याच्या सर्व प्रतिमा टाकल्या जातात. त्यावरून हे सॉफ्टवेअर रुग्णांच्या हाडांचे विभागांचे विश्लेषण करून त्याची 3D image म्हणजेच हाडांच्या सापळ्याची त्रिमितीय प्रतिमा तयार होते, जी मूळ रुग्णांसारखीच असते. मग सर्जन त्या प्रतिमांवरून रुग्णांच्या शरीरातील हाडांची ठेवण आणि बांधा याचा अभ्यास करतात. त्यानुसार सर्जनला गुडघा, नितंब आणि खांदा बदल्यांच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियांमध्ये अचूक उपचार करणे आता शक्य झाले. या प्रगतीमुळे केवळ शस्त्रक्रियेतील गुंतागुंत कमी होत नाही, तर सांधे प्रत्यारोपणासाठी शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांची पुनर्प्राप्ती जलद गतीने होते आणि रुग्णांची कार्यक्षमताही वाढते. ह्या क्रांतिकारी तंत्रज्ञानाचा समावेश या क्षेत्रामध्ये परिवर्तन घडवून आणतच आहे. परिणामी अधिक अचूक आणि शस्त्रक्रिया सांधे प्रत्यारोपणामुळे रुग्णांनाही नक्कीच फायदा होतो.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.